श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण रव्याचे लाडू बनवूया दिवाळीसाठी. हे बघा साहित्य बघा, तूप आहे, रवा, साखर आणि थोडे किशमिश घेतलेत मी इथे, आणि ही वेलची पूड आहे. तर रवा मी ह्या वाटीच्या मापाने घेतले सर्व. एक वाटी रवा आहे, पाऊण वाटी साखर आहे, सेम आहे, आणि पाऊण वाटीपेक्षा थोडंसं कमी तूप आहे. चला आपण बनवूया. मी गॅस चालू केली स्लोवरती, त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकूया. थोडंसं ठेवणार आहे मी नंतर टाकायला, थोडं आता टाकते, थोडं नंतर टाकणार आहे. तूप गरम झाला की आपण त्यात रवा टाकूया आणि रवा स्लो गॅसवरती भाजायचा आहे. हे बघा रवा टाकते मी. रवा मी चाळून घेतला बारीक चाळणीने, आणि ह्याला मी पाक वगैरे काही बनवणार नाही, डायरेक्ट बनवणार आहे विदाऊट पाकचे. आणि हे कंटिन्यू भाजून घ्यायचंय. बारीक रवा आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. कशा आहात सर्वजण? खूप दिवसांनी परत ब्लॉग बनवते रेसिपीचा. बघा कसं वाटतंय, आवडते का ते सांगा, आणि शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. मग सगळ्यांची दिवाळीची तयारी चालू असेल ना? फराळ झाला का सर्वांचा? कमेंट करून सांगा. स्लो गॅसवरती भाजूया आपण व्यवस्थित. हे बघा 10 मिनिटं भाजून घेतलाय, अजून 10 मिनिटं भाजायचं आहे. बारीक रवा आहे, एकदम स्लो गॅसवरती भाजते मी. हे बघा थोडंसं उरलंय ते तूप टाकते मी याच्यामध्ये, जेवढं मला पाहिजे तेवढं. हे बघा मी साखर बारीक वाटून घेते, तोपर्यंत रवा भाजतोय. तर रवा ऑलमोस्ट भाजत आलाय. मी जो तूप होता तो वापरलेला आहे. ऑलमोस्ट मी 15 ते 20 मिनिटं भाजलेला आहे आणि तेवढं कंटिन्यू ठेवलेलं नाहीये, कारण ती खूप मोठी व्हिडिओ होईल. हा बघा कलर बघा चेंज झालाय, तर ते कितपत दिसते व्हिडिओमध्ये नाही माहिती, तो ऑलमोस्ट चेंज होत आलाय कलर आणि सुगंध पण खूप छान येतोय. हे बघा आता तोपर्यंत हे बारीक होईपर्यंत आपण मिक्सर लावून घेऊया. रवा भाजत आलाय.